नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो, माझं नाव रिया आहे. आज मी तुम्हाला माझीच कथा सांगणार आहे. झालं असं की ऑफिसला जायचं होतं आणि सकाळी लवकर मी उठले होते. खूपच घाई होतं, मात्र मी पाहिलं तर आमच्या नळाला पाणीच आलं नव्हतं. काय करू तेच समजत नव्हतं. घरामध्ये तर पाणी शिल्लक पण नव्हतं, म्हणजे भरून पण ठेवलं नव्हतं. आता तशी मी एकटीच आहे. मग सकाळची घाई, नंतर डबा वगैरे बनवायचं आणि नंतर ऑफिसला जायचं. त्यावेळेस मग मला खूपच काळजी वाटली. मी माझं बकेट घेतलं आणि शेजाऱ्याच्या घरी नळाचं पाणी आणण्यासाठी त्यांच्या घरी गेले. त्यांच्या घरी विवेक एकटाच होता. विवेकबद्दल सांगायचं तर दिसायला देखणा आणि तेवढाच समजूतदार, पिळदार शरीराचा. नुकताच तो जिमवरून आला होता आणि तो आंघोळीला गेला होता. मी त्याला आवाज दिला आणि म्हटलं, अरे आमच्या नळाला पाणी नाही आलं. त्यावेळेस तो म्हटला, बरं ये इकडे. मी पाहतच त्याला बसले. खूपच देखणा तो दिसत होता. मग पुढे काय झालं आणि त्याने मला तिथेच कसं वेगळ्या प्रकारे आनंद दिला आणि पुढे काय काय केलं तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला आपल्या अजून लाईक सबस्क्राईबच नसेल केलं तर प्लीज आत्ता लगेच करून घ्या. तर चला मग कथेला मी सुरुवात करते. मित्रांनो, माझं नाव रिया आहे. तसं मी एका खाजगी ऑफिसमध्ये काम करते आणि त्यामुळे माझं त्याच्यावरच घर वगैरे चालत असतं. तसं माझं शिक्षण बरेच झालं आणि लग्नाचं अजून मी काही मनावर घेतलं नाही. त्याच्यामध्ये माझं घर वगैरे चालतं. तशी मी इथे माझ्या आई वडिलांसोबत राहते, मात्र ते पण इकडेच काम करतात. ते तसे संध्याकाळी उशिरा येतात, त्यामुळे सकाळी उशिरा उठत असतात. मी मात्र सकाळी लवकर जाते म्हणून स्वतः उठते आणि स्वतःच स्वयंपाक करून डब्याला काहीतरी भाजी आणि चपाती करून मी जात असते. नेहमीचं माझं हेच रुटीन असायचं. त्या दिवशी पण तसंच झालं आणि मग काय, मी लवकरच त्या दिवशी उठले होते. अचानक मला जाणवलं की घरामध्ये तर पाणी नाहीच आहे, मात्र संध्याकाळी भरलंच नसेल घरातल्यांनी. म्हटलं सगळं मी चेक केलं. आता कसं व्हायचं, उशीर झाला तर नंतर कामावर खूपच ओरडतील साहेब. मग माझं मला समजेना. त्यावेळेस मला आयडिया आली आणि शेजाऱ्याच्या घरून थोडंसं पाणी आणावं बकेट भरून. मग मी शेजारच्या काकूच्यात गेले. मग तिकडे गेले असताना त्यांना आवाज दिला, मात्र त्यांनी आवाज दिला नाही. मी घरामध्ये गेले आणि म्हटलं की कोणी आहे का? त्यावेळेस विवेकचा आवाज आला. विवेक तसा देखणा आणि तो पण इथेच कामाला होता, मात्र नियमित तो जिममध्ये जायचा आणि व्यायाम वगैरे करायचा. त्याच्यामध्ये अगदी वेगळेच बदल झाला होता. तसा दिसायला पण चांगलाच देखणा होता. मी त्याला आवाज दिला तर तो म्हटला, अगं मी आत्ताच आलोय बाथरूममध्ये, बोल ना काय काम आहे? मी म्हटलं, अरे पाणी नाही आलं, आमच्या घरच्यांनी भरलं नसेल. त्यावेळेस तो म्हटला, हो आमच्या घरच्यांनी भरलं आहे, आतमधील टाकीमध्ये आहे. मग मी म्हटलं, हो मला पाहिजे आहेत. तो म्हटला, बरं ये. आणि मी त्याला बकेट घेऊन गेले आणि म्हटलं, अरे घाई गडबडीत राहिलं असेल घरच्यांकडून, मला पण सकाळचं आवरायचं असतं लवकर. मी त्याला पाहतच बसले होते. खरंच तो खूपच देखणा होता. आज मी पहिल्यांदाच असं त्याला पाहिलं होतं. त्याच्यामध्ये वेगळाच बदल झाला होता. मी म्हटलं, काय रे काय करतोय? तो म्हटला, काही नाही, आता चाललो जिमवरून. मी म्हटलं बरं. आणि मी म्हटलं की 2-3 बादल्या मला पाणी लागेल. तो म्हटला, बरं चालतंय, तू घेऊन जा. आणि मग मी आले शेवटचीच ती बकेट एक न्यायचं होतं. त्यावेळेस तो म्हटला की मग काय अजून आंघोळ नाही का? मी म्हटलं नाही, आता करेन. तुझं काय चाललं आहे? घरातले कुठे गेले, दिसले नाहीत? त्यावेळेस तो मला म्हटला की अगं ते 2-3 दिवस झालं घरीच नाहीत ना, बाहेर एका आमच्या नातेवाईकाच्या घरी गेलेत, म्हणजे गावाकडे. आणि गावाकडे गेल्यावर तुला तर माहीत आहे, चांगलं 2-4 दिवस ते काही यायचं नावच घेत नाही, त्यांना तिकडे करमून जातं. मी म्हटलं, आणि मग तुझं डब्याचं वगैरे तुला जेवण कोण देतं आहे? त्यावेळेस तो म्हटला, मीच बनवतो आहे हाताने, जसं येईल तसं. मी म्हटलं की होय का, थांब मी तुझ्यासाठी जेवण घेते. त्यावेळेस मी असं म्हणताच तो म्हटला, नको अगं राहू दे कशाला. मी म्हटलं का, आमच्या हाताचं खायचं नाही? तो म्हटला, तसं नाही गं. आम्ही खूप वेळ बोलत राहिलो. त्यावेळेस मी पाहत असताना तो त्याने बरोबर ओळखलेलं की माझ्या मनात काय आहे. तो मला म्हटला, काय झालं, आवडलो की काय मी? मी हसले आणि म्हटलं, हो आवडलं ना, खरंच खूपच देखणा झालास रे तू. त्यावेळेस तो म्हटला, होय का? त्याने मला जवळच घेतलं आणि मी पण त्याला थांबवू शकले नाही. मला पण तेच हवं होतं. त्याने बरोबर माझं मन ओळखलं. मी म्हटलं की अरे मला उशीर झाला आहे. तो म्हटला, होऊ दे ना थोडाफार, त्याच्यात काय आहे, रोज काम काम तर आहेच. मग मी त्याला बोलू लागले, म्हटलं अरे कोणीतरी येईल. तो म्हटला, कोण येणार आहे सकाळच्या वेळेस, कोणीसुद्धा येत नाही, फक्त इथे तू आणि मी आहे, चल आतल्या खोलीमध्ये त्याच्या. आम्ही बेडरूममध्ये गेलो होतो. मग काय, त्याने मला जवळ घेतलं आणि तिथे चालू झाला. तो मला जसं प्रेम करत होता त्याच्यामधून मला वेगळाच आनंद भेटत होता. मी पहिल्यांदाच असं काहीतरी अनुभवत होते. मात्र तो मला सुख द्यायला चालू केलं. मी म्हटलं की अरे पण मला नंतर गाडीवरती सोडवा येशील का ऑफिसमध्ये, कारण की आज उशीरच होणार आहे, बस पण माझी निघून जाईल. तो म्हटला, नको काळजी करू, तू फक्त आता मला साथ दे, परत मी ऑफिसमध्ये न्यायला पण येतो आणि नंतर तुला माघारी घ्यायला पण येतो. मी म्हटलं, हो चालेल मला. आणि तो म्हटला की खूप दिवसापासून माझी खूप इच्छा होती, मात्र मला काही रिकामा वेळच भेटत नव्हता आणि तुझ्याशी बोलणे करायला, कारण की मला पण माहीत आहे तू सकाळी गेली की संध्याकाळशीच येते आणि कधीकधी मला फक्त तू दिसतेस. मी म्हटलं, हो रे, रविवारी सुट्टी असते, मात्र कधी घरातलं काम वगैरे असतं तर कधी काय असतं, त्यामुळे मला पण वेळच भेटत नाही. तसा तो पहिल्यापासून आमचा शेजारी होता, मात्र आजच त्याने मला त्याचं प्रेम व्यक्त केलं होतं आणि मी पण त्याला पूर्णपणे साथ देत होती. तो जे म्हणत होता ते मी अगदी हसत हसत त्याला आनंद देत होती आणि त्याला साथ देत होती. तो काही थांबायचं नाव घेत नव्हता. मी म्हटलं, उरक ना आता, किती वेळ झालं, नंतर मला आवरायचं पण आहे. तो म्हटला, हो गं माझी राणी, एवढी काय तुला घाई असते प्रत्येक वेळेस. त्याने मला त्या दिवशी सकाळ सकाळीच जो आनंद दिलता त्याच्यावर मला खूपच एक वेगळ्याच प्रकारे चांगलं वाटलं आणि सुख भेटलं. तिथून पुढे रोज मग आमचं हे चालू झालं. मात्र घरातले कधीकधी असले की मला जमायचं नाही. मात्र मी नेहमीच संध्याकाळचं नळाला पाणी आलं नाही म्हणून सकाळी त्यांच्या घरी जात असायचे. आणि कधीकधी तर आम्ही सुट्टी दिवशी बाहेरगावी फिरायला म्हणून दिवसभर हॉटेलमध्येच असायचो आणि दिवसभर तो वेगवेगळ्या प्रकारे माझ्यावर खूप सगळं प्रेम करायचा आणि त्याच्यासोबत मला खूपच महागड्या अशा भेटवस्तू देऊन माझं मन पण जिंकायचा. आज मला सगळंच भेटलं होतं. पुढे जाऊन आम्ही लग्नच करायचं असा निर्णय घेतला आहे. ह्या गोष्टीला साधारण 2 वर्ष झालं. मात्र 2 वर्षात आमचं प्रेम जराही कमी नाही झालं, उलट जास्तच आता वाढत गेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा ते नक्की कळवा आणि हो, नवीन असाल तर चॅनलला आपल्या लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.